अरे कांद्याला भाव, शेतीचं नुकसान भरपाई, शेतकऱ्याला न्याय. अरे कपाशीला दहा हजार भाव, अरे पीक विम्याचे पैसे, शेतकऱ्याची दिवाळी साजरी.
भारत माता की वंदे. अरे शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याच्या पिकाला भाव.
कर्जमाफी
पाहिजे, पोरा उतरत आला पाहिजे.
शेतकऱ्याचा उतारा, अरे दुधाला भाव.
अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही?
हिरालाल नरवाडे सर, किसान युवा क्रांती संघटनेचे अध्यक्ष गोरख भाऊ, तसेच सर्व सन्माननीय, आज शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी आपलं शेतीचं काम बाजूला ठेवून आपले काही जे कामं असतील त्यांना थोडा वेळ बाजूला सावरून शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आंदोलनासाठी त्यांनी आज चक्का जाम आंदोलन केलं आहे. कारण जोपर्यंत असे काही चक्का जाम आंदोलन होत नाही तोपर्यंत सरकारला सुद्धा जाग येत नाही. मित्रांनो, आज अशी परिस्थिती निर्माण झाली आहे पूर्ण महाराष्ट्रात, जिकडे नाही तिकडे सर्व वर्ग सुखी आहे, परंतु परंतु जो जगाला पोचतो तो आमचा शेतकरी मायबाप, त्याच्या रात्रीही डोळ्यात अश्रू आणि दिवसाही डोळ्यात अश्रू तुम्हाला दिस दिसल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रात जर तुम्ही बघितली परिस्थिती, पूरजन्य परिस्थिती आहे. माता भगिनींच्या डोळ्यात अश्रूंचे पूर निघत आहेत, अशी परिस्थिती आज पावसाने केली आहे.
जे काही पीक आहे, आता हाता तोंडाशी आलेला जो घास होता तो सुद्धा पावसाच्या पाण्याने तो संपूर्ण कोलमडून गेला आहे. आणि तरी सुद्धा सरकार मायबाप जरांगे पाटील, छगन भुजबळ, सदावर्ते याच्यातच अडकलेला आहे. त्याला शेतकऱ्याविषयी जाग येत नाही. ती जाग आणून देण्यासाठी आमचा हा मायबाप संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण भारतातला पोचणारा आज इथे रस्त्यावर उतरला आहे. रस्त्यावर येण्याचं हेच कारण की या सरकारला जाग सुटला पाहिजे, जेणेकरून जेणेकरून या रस्ता जाम आंदोलनामुळे सरकारला जाग येईल. हा सचिन जाधव पोलीस ठाण्यात गेला. पोलिसांनी सुद्धा त्याचं जे काही घराणं होतं ते ऐकून घेतलं नाही. मग याने एका आमदाराच्या घराचा रस्ता पकडला. आमदाराच्या घराचा रस्ता पकडल्यावर सुद्धा आमदाराने सांगितलं की हे काही माझं मॅटर नाही. त्या सचिन जाधवने मित्रांनो, सचिन जाधवने स्वतःच्या गावात आत्महत्या करून घेतली. अवघं त्याच्या पत्नीच्या पोटात तो सात महिन्याचा गर्भ असताना त्या मातेने सुद्धा दुसऱ्या दिवशी आत्महत्या केली. म्हणजे एका दिवसात तीन आत्महत्या झाल्या. जय हिंद, जय भारत.
वंदे. शेतकऱ्याच्या मागण्या या पूर्ण, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्याचा उतारा हा. सर्वप्रथम स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आज मालेगावच्या या धर्तीवर, गिगाव फाट्यावर आज आमचे सन्माननीय नरवाडे साहेब तसंच या माळमाथ्यातील शेतकरी बांधव, माझ्या माय बंधू भगिनी आणि या ठिकाणी जमलेले यांना जो हा जो चक्काजाम आंदोलन करण्याची जी वेळ आलेली आहे या शासनापायी आलेली आहे. तरी आज आमची या ठिकाणी जमण्याची शेतकरी या सरकारला जी आमची प्रमुख मागणी आहे त्या प्रमुख मागणीमध्ये आज जो हा उल्लेख आहे, ही जी आज अतिवृष्टी झालेली आहे, अगोदर हा शेतकरी राजा हा गरीब कमजोर लाचार आहे, तरी जे या अतिवृष्टीमुळे जे शेतकरी राजांचे नुकसान झालेले आहे त्यांचे सरसकट पंचनामे झाले पाहिजे. यानंतर आमची आज या या धर्तीवर, मालेगावच्या धर्तीवर जी मागणी आहे, आमच्या कांद्याला हा जो भाव आहे, हा जो हा जो भाव आहे आणि हा जो आमचा जो नुकसान झालेला आहे त्वरित भरपाई मिळाली पाहिजे. आणि या माळमाथ्यातली प्रमुख मागणी म्हणजे आम्ही जो हा का कापूस पिकवतो, आम्ही हा जो कांदा पिकवतो, आम्ही हा जो मका बाजरी जो काही हे उत्पादन करतो, या कांद्या या या आमच्या कापसाला दहा हजार प्रति क्विंटल भाव मिळाला पाहिजे.
माझ्या शेतकरी राजानं तुम्हाला एक माझं म्हणणं आहे, या महाराष्ट्र या देशामध्ये जर एखादा अधिकारी, एखादा कर्मचारी जर चांगला काम करत असेल त्याचा पगार वाढवतो, त्याला प्रमोशन मिळलं जातं. परंतु या राज्यातला, या मातीतला जो हा जो शेतकरी राजा आहे, रात्रंदिवस कष्ट करून त्याचा घाम गाळून चांगलं पीक चांगलं पीक उगवतो, तो दमदार जोमदार पीक बनवतो आणि त्याला त्याच्या मोबदल्यात काय मिळतं तर त्याचे भाव, त्याचा जो पिकाला जो भाव येत असतो त्याचा भाव अर्ध्याने पाडले जातात आणि तो शेतकरी राजाचे खच्चीकरण केलं जातं. तर तुम्ही मायबाप सरकार म्हणून याची काही जबाबदारी घेणार का नाही मुख्यमंत्री साहेब? हं? या या देशामध्ये ही अराजकता सुरू आहे, ही अक्षरशः हुकुमशाही जुलुमशाही सुरू आहे, ही आम्हाला मान्य नाही. मी मालेगाव तालुक्यातील स्वतः शेतकरी पुत्र आहे, मी स्वतः शेती करतो, मला माहिती आहे शेतकऱ्यांचे काय दुःख आहे. प्रशासन म्हणून मला तुमची विन तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही आमच्या बांधावर या आणि तिथे प्रत्यक्षात पंचनामे करा. हा, आज कांदा उत्पादक शेतकरी असेल, आमचा कापूस उत्पादक शेतकरी असेल, याची जी अवस्था अत्यंत दयनीय आहे. येथील शेतकऱ्याच्या डोळ्यात आज पाणी आहे, ते पाणी आज महाराष्ट्राला अस्वस्थ जर करत नसेल तर हे चिंतन करण्याची बाब आहे. माझे माय बाप बंधू, तुम्हाला एक शेवटची गोष्ट सांगतो आणि ती मी रजा घेतो.
सर्वांना प्रथमतः सप्रेम नमस्कार करतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणण्याचं कारण असं होतं की आमच्या स्वराज्यामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये शेतकऱ्याच्या पिकाला पिकाच्या देठालाही जर धक्का लागला तर माझ्या महाराजांचं काळीजा काळीजाला यातना होत होत्या. परंतु इथल्या अक्षम्य आणि गेंद्याच्या गेंड्याच्या गेंड्याच्या कातडी धारण केलेल्या सरकारला मात्र अजूनही जाग येत नाहीये. याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची नेहमी आठवण करावी लागते. खरं तर आपण सर्वजण विविध मागण्या घेऊन इथं जमलो आहोत. खरं तर आपण भारतामध्ये राहतो आणि काही लोक इंडियामध्ये मध्ये राहतात. इंडिया आणि भारतातला फरक इथल्या सरकारने खूप मोठा फरक करून टाकलेला आहे. खरं तर आत्ताच आत्ता आपण बातम्या बघत असोल की मुंबईसारख्या भागामध्ये जी इंडियाची लोक राहतात ती इंडियाची लोक आयफोन सेव्हन्टीन साठी वेटिंगला नंबर लावून उभे आहेत. दीड दीड दोन दोन लाख रुपयांच्या मोबाईल घेण्यासाठी वेटिंगला उभे आहेत. आणि इथले मायबाप शेतकरी आणि ते तरुण बांधव आपल्या मायबापाच्या हक्कासाठी, शेतकऱ्याच्या हक्कासाठी इथे जमलेले आहेत. खरं तर तुमचं तुमचं हे सगळं बघून आपण एका संघर्षासाठी येथे जमलेलो आहोत. खऱ्या अर्थाने मला असं सांगायचं आहे, इथलं सरकार नेहमी म्हणतंय की तुम्ही विविध मागण्या घेऊन आंदोलनं करतात तेव्हा तुम्ही रडतात साले. खरं तर हे राजकारणी रडतात साले म्हणतात तेव्हा त्यांच्या बुद्धीची कीव येते मला. खरं तर आम्ही रडत नाही, रडत असताना लढतो सुद्धा आहोत. या रडण्यामागे कारण आहे की सर्वात जर कधी मातृत्वाचं आणि आपुलकीचं जर नातं असेल ते आई आणि लेकराचं असतं. परंतु कधी काळी आपल्या लेकराला रडल्याशिवाय आई देखील दूध पाजत नाही. म्हणून हे सर्व आमचं रडणं आणि लढणं आहे हे सरकारला ठणकावून सांगण्याची आता वेळ आलेली आहे. विविध मागण्यांसाठी विविध ठिकाणी आंदोलने, मोर्चे होत असतील, परंतु हे आम्ही मौज मस्ती करण्यासाठी किंवा आलिशान जीवन जगण्यासाठी नाहीये, तर आमच्या हक्कासाठी आणि संघर्षासाठीची ही लढाई आहे. खरं तर इथल्या सरकारने आम्हाला प्रत्येक वेळी आमच्या हक्कासाठी लढायला आणि रडायला भाग पाडलेलं आहे. एक छोटंसं उदाहरण सांगतो आणि दोन मिनिटात मी माझं हो बोलणं संपवतो. खरं तर इथलं सरकार आम्हाला सन्मान निधीच्या नावाने आमचा सन्मान करण्याचं सांगतंय, मोठमोठ्या गोष्टी सांगतायत, परंतु या सन्मानाच्या नावाखाली आमचा अपमान करू नका. एक उदाहरण असं आहे की एका मार्केट कमिटीमध्ये एक शेतकरी जातो, तो शेतकरी त्याचा सोयाबीन असेल, भुईमुग असेल विकतो. त्या विकलेल्या पैशातून एक चाळीस हजार तीस हजार रुपयांचं तीस हजार चाळीस हजार रुपयांचा त्याचा पैसा तो जमवून कुठेतरी तो म्हातारा बाबा म्हातारा बाप आपला आला शेतकरी बाप ते पैसे घेऊन घरी घेऊन मोजतो आणि आनंदाने घरी घेऊन जाण्यासाठी निघतो. पण थोड्याच वेळात कळतं की त्याचं पाच मिनिटांमध्ये त्याचा खिसा कोणीतरी कापलेला असतो. तो म्हातारा खूप परेशान असतो आणि त्यानंतर थोड्याच वेळात एक पांढरा कपडा घालून एक माणूस येतो आणि तो त्याला पाचशे रुपयांची नोट देतो. खरं तर हे पाचशे रुपयाची नोट देणे म्हणजे सरकारने आम्हाला सन्मान निधी देऊन केलेला अपमान आहे. एवढे बोलतो आणि थांबतो. जय जवान जय किसान.
जय जवान जय किसान. आज या ठिकाणी जमलेले सर्व माळमाथ्यातील शेतकऱ्यांना प्रथमतः माझा मानाचा मुजरा. आज आपला हा शेतकरी राजा अगदी संकटात अडकलाय. ज्याप्रमाणे पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं, आपल्या मागण्या, आपल्या खास करून हा आपला परिसर जर पाहिला तर हा कांदा पिकवणारा परिसर आहे, हा कपाशी पिकवणारा परिसर आहे, हा मका पिकवणारा शेतकरी आहे. साहेब, आज आमच्या शेतातच पाणी नाही तर डोळ्यात पण पाणी आहे. आज आमच्या शेतातच कपाशीचं कंबरडं मोडलं नाही तर शेतकऱ्याचं पण कंबरडं मोडलंय. फक्त पिकच वाहून गेले नाही तर आमचे स्वप्न सुद्धा वाहून गेले साहेब. आज खास करून आमच्या प्रमुख मागण्या जर पाहिल्या तर कांद्याला आज शेतकऱ्याने मोठ्या कष्टाने कांदा पिकवलेला होता. एक किलो कांदा पिकवायला साधारण सरासरी वीस ते पंचवीस रुपये खर्च येतो आणि तो शेतकरी आज पाच रुपये किलो भावाने एक शेतकरी कांदा विकतोय. असा कोणता धंदा आहे? साधारणपणे तुमचा जिओचा रिचार्ज मारायचा असेल तर त्यावेळेस कुठलंच आंदोलन होत नाही, परंतु शेतकऱ्याच्या कांद्याला भाव वाढला तर आंदोलनाचे आंदोलन डोळ्यातून अश्रू येतात. मग शेतकऱ्याचा कांद्याचे भाव पडतात त्यावेळेस तुमचे अश्रू कुठे गेलेत? तुम्ही काही करा, लाख मेले तरी चालतील, परंतु हा लाखोंचा पोशिंदा आज जगलाच पाहिजे. खास करून तुम्हाला सर्वांना सांगायचं या माध्यमातून, जर माझ्या शेतकरी बापाने नाही केला पेरा तर तुम्ही काय खाल धतुरा, अशी एक इंग्रजीची एक कविता आहे. आणि तुम्ही कितीही आटा आणा, तुम्ही कितीही मोबाईलचा डाटा आणा, परंतु तुम्हाला भाकरी डाउनलोड करता येणार नाही आणि भाजीची प्रिंट मारता येणार नाही. यासाठी शेतकऱ्यालाच राबावं लागेल. म्हणून मायबाप शासनाला विनंती आहे, आज शेतकरी प्रचंड अडचणीत आहेत, शेतात पाणी, घरात पाणी, डोळ्यात पाणी, परंतु आज या ठिकाणी सरकार सांगतंय आम्ही बावीसशे कोटी रुपयाची मदत केली. हा कालचा तुमचं शासन परिपत्रक आहे. या परिपत्रकात स्पष्टपणे उल्लेख आहे, फक्त जून ते ऑगस्ट या दरम्यान झालेल्या पावसाचं नुकसान झालेल्या शेतीला फक्त हे पॅकेज मिळणार आहे. आपल्या हातात काय धतुरा मिळणार आहे?
काहीच नाही मिळणार.
काहीच मिळणार नाही. <clears throat> म्हणून मायबाप शासनाला या माध्यमातून माझी विनंती आहे की सप्टेंबर पर्यंत, एक सप्टेंबर पर्यंत तर आज चोवीस पंचवीस सप्टेंबर पर्यंत जो पाऊस झालेला आहे, ज्याचं नुकसान झालेलं आहे, या नुकसानाची माझ्या माळमाथा शेतकऱ्यांना भाव मिळावा, त्यांना नुकसान भरपाई मिळावी आणि यांचा सातबारा उतारा कोरा करा, हीच मागणी मायबाप सरकार या माध्यमातून आम्ही करतोय. सरसकट पंचनामे करा, एन डी सी सी ची विविध शासकीय बँकांची कर्ज वसुली शासनाची तुम्ही थांबवा, त्यांचा उतारा कोरा करा, मुलांची शैक्षणिक शुल्क फी माफी करा, यासारख्या अनेक मागण्या आम्ही इथं घेऊन आलेलो होतो. आणि खास करून देवेंद्र फडणवीस साहेब <clears throat> किंवा शासन सांगताय की आम्ही तुमच्या पाठीशी असो, परंतु साहेब जखम मांडीला आणि मलम शेंडीला चोळायचा प्रयत्न करू नका. शेतकऱ्याचा सरसकट कोरा माफा असे तुम्ही आजच आदेश देऊन टाका.
माझ्यासाठी एक माझ्यासाठी एक मागणी होती.
दोन मिनिटं सर. खास करून तुम्ही शाहिने मंडळात पाण्याची नोंदणीचं तुम्ही केंद्र लावता, परंतु पाऊस आमचा गिगावचा मोजत नाही, सायन्याच सवंदगावचा मोजत नाही, कळवाडीचा मोजत नाही. परिसरात कळवाडी गटला कुठेही रेनगेन स्टेशन राहिलेलं नाही. हे रेनगेन स्टेशन तुम्ही पुन्हा कार्यान्वित करा. आणि या ठिकाणी पोलीस उपस्थित जे प्रशासनाचे साहेब आले, यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो आणि साहेबांनी आमचं हे निवेदन स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सर करा ट्रॅफिक मोकळी करा.
तथा उत्तर महाराष्ट्र माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचा उत्तर महाराष्ट्र म्हणून प्रथमतः इथे निषेध नोंदवतो. कारण जगाचा मालक, जगाचा पोशिंदा शेतकरी याला न्याय हक्कासाठी जर रस्ता रोको करावा लागत असेल तर शासन आणि प्रशासनाने या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. आता अशी परिस्थिती झाली आहे मालेगाव तालुक्यात किंवा अन्य इतर याच्यात जो काय अवकाळी पाऊस झालेला आहे तर त्याच्यात शेतात पिकामध्ये शेती शेतांना धरणाचं स्वरूप आलेलं आहे. ही परिस्थिती पाहण्यासाठी कालचा काल सायंकाळचा विषय खडकी गावात व दैकुटे गावात कुठल्याही लोकप्रतिनिधीला किंवा शास शास शासन प्रशासनाला तिथे फिरकायला सुद्धा वेळ झालेला नाही, वेळच मिळाला नाही. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी काल मला फोन लावून बोलावलं आणि त्यांच्या व्यथा सांगितल्या. तर त्या व्यथा तिथे जाऊन पाहिलं तर ते त्यांनी मला जे नुकसान झालेलं आहे त्याच्या पिकाचं ते भेट दिलं मला. यामुळे मला माझ्या डोळ्यात एकदम अश्रू अनावर झाले होते काल ही जी सर्व परिस्थिती. तर शेतकऱ्या शेतकऱ्याची ही जी परिस्थिती आहे याच्याकडे आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून शासन आणि प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी. कारण पंचनामे होतात परंतु ते फक्त एका पुढाऱ्याच्या घराजवळ बसूनच होतात. प्रत्यक्षात जे गोरगरीब लोक आहेत तर त्यांच्या शेतावर जाऊन प्रत्यक्षात पाहणी होतच नाही. पंचनामाचे आदेश होतात परंतु क्षत्रिय जे ग्राम ग्राम पातळीवर जे काही कर्मचारी आहेत तर ते मुख्यालयीन राहत नाही, प्रत्येकाजवळ त्याचा त्यांचा नंबर राहत नाही, मोबाईल नंबर. तर त्यामुळे ही सर्व गोष्टीची जे तालुका पातळीवरचे जे प्रशासकीय यंत्रणा आहे त्यांनी दखल घेतली पाहिजे आणि जो काही पंचनामा होईल तर तो गोरगरीब शेतकऱ्याची जे नुकसान झाले त्याच्यापर्यंत तो कर्मचारी पोहोचला पाहिजे. जय हिंद.
नरवाडे सरांच्या माध्यमातून जो रास्ता रोको करण्यात आला, त्या रास्ता रोकोचं कारण म्हणजे असं होतं की आज आपल्याकडं खूप ओला दुष्काळाचं सावट आपल्या परिसरावरती पडलेलं आहे, हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. नरवाडे सरांनी जे आम्ही कुठलीही गोष्ट करतो ती कायद्यानुसारच करतो. आणि तुम्हाला एक आठवून देतो, मागच्या वर्षी देखील आपले गावं पीक विम्यातनं वगळण्यात आले होते. सातत्यानं नरवाडे सर झालं, मी झालं, दिलीप भाऊ झाला, आम्ही सातत्यानं पाठपुरावे करून ते आपल्या गावांचा समावेश केला होता. याच्यामध्ये हे हे जे आम्ही श्रेय आम्हाला घेत नाही, हे तर सर्व शेतकऱ्यांना आम्ही हे श्रेय देतो. म्हणून मी एकच सांगतो तुम्हाला, आबाळाची साथ आहे अंधाराची रात आहे, आबाळाची साथ आहे अंधाराची रात आहे. आणि इथून पुढं या शेतकऱ्यांना किसान युवा क्रांती संघटनेची साथ आहे.
आणि एक शेतकऱ्यांचं एक तत्व सांगतो मी तुम्हाला, हम किसी को छेड़ते नहीं, अरे हम किसी को छेड़ते नहीं, अगर दूसरों ने हमें अगर छेड़ा तो उसे हम छोड़ते नहीं. शेतकऱ्याच्या वाटेला कधीच कोणी जायचं नाही, जो जाईल त्याला शेतकरी आडवा पाडल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
महाराज की. खऱ्या अर्थाने गेल्या आठ दिवसापासून जो काही मुसळधार सततचा पाऊस चालू असतानाच परवाच्या रात्री अगदी बारा ते अडीच या दरम्यान अगदी ढगफुटीची परिस्थिती निर्माण झाली. त्याचबरोबर रात्र निघत नाही तोच काल दुपारी तीन वाजेपासून तर साडेसहा साडेसहा ते सव्वा सहा पर्यंत अगदी मुसळधार पावसाने काल सुद्धा अशी थैमान केली. जो असा पाऊस पडला त्या पावसामध्ये सर्व शेतकरी बांधवांचे कांद्याचे रोप असेल, कांदा लागवड असेल, कपाशी असेल, मक्काचं पीक असेल, कुठलंही पीक राहिलेलं नाही, सर्व सडून गेलेलं आहे. तर आज जो हा रस्ता रोको आंदोलन करण्याचा जो मानस होता, काल आमचं नरवाडे सरांचं फोनवरून बोलणं झालं. काल एक व्हिडिओ ट्विट केला आणि नरवाडे सरांनी त्याची दखल घेतली आणि तात्काळ त्यांनी मला फोन केला की बापूसाहेब आपण उद्याच्या उद्या काहीतरी याच्यातनं मार्ग काढू, प्रश प्रशासनाला लगेच आपण काहीतरी निवेदन देऊ आणि जाग्यावर पंचनामे होतील. ज्या शेतकऱ्यांचे ज्या म्हटल्यापेक्षा सर्वच माळमाथा परिसरातील सर्वांच्याच अतोनात नुकसान झालेलं आहे. तर मी शासनाला एकच विनंती करेल की सर्व माळमाथा परिसरावर लवकरात लवकर बांधावर येऊन पंचनामे करावेत आणि सरसकट पंचनामा करून त्याची नुकसान भरपाई तात्काळ द्यावी. त्याचबरोबर जे विमा कंपनी सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी विमा काढलेला आहे त्या विमाधारकांनी ज्या कंपनीने सुद्धा तात्काळ पंचनामे करावे त्याची सुद्धा दखल घेऊन तात्काळ त्यांची भरपाई द्यावी ही त्यांना पण एक विनंती. त्याचबरोबर गेल्या आठ दिवसापासून जो पाऊस पडला त्याचा सर्वांनी सर्व वक्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आलंच, पण गेल्या आठ महिन्याचा जो कांदा उन्हाळा कांदा शेतकऱ्यांनी पिकवला तो अगदी सत्तर टक्के कांदा सडून गेलेला आहे. राहिलेला तीस टक्के कांदा त्या तीस टक्क्याला सर सरकारने आतापर्यंत साडेआठशे नऊशे रुपयाच्या भावात विकावा लागतोय. झालेला खर्च सुद्धा त्या कांद्याचा निघत नाही. तर याची सुद्धा दखल घेऊन सरसकट पाचशे ते हजार रुपये क्विंटल प्रमाणे त्याची सुद्धा सरकारने नुकसान भरपाई द्यावी ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.